कुंडाणे ओतूर ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण थाटात डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते उद्घाटन. कळवण तालुक्यातील कुंडाणे ओतूर येथे माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या शुभ हस्ते ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात, थाटात, जल्लोषात पार पडले. ग्रामविकास मंत्री असताना गावासाठी जवळपास दोन कोटी रुपयांचा भरीव निधी दिला असून त्यातून ग्रामपंचायत कार्यालय, काँक्रिटीकरण रस्ते, सभामंडप, डांबरीकरण रस्ते आदी पायाभूत सुविधा उभ्या राहिल्या आहेत. हा निधी म्हणजे केवळ आकडा नव्हे, तर गावाला दिलेली विकासाची नवी दिशा आहे. पुढे डॉक्टर भारती पवार म्हणाल्या, माझ्याकडून जे काही शक्य आहे ते मी आजवर केले आणि पुढील काळात देखील गावाच्या विकासासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन, अधिकाधिक निधी उपलब्ध करून देईन. ग्रामपंचायत उपसरपंच रवींद्र आहेर यांनी आपल्या भाषणात सांगितले की डॉक्टर ताईंच्या प्रयत्नांमुळेच आज आपण गावात ज्या सुविधा बघतो त्या प्रत्यक्षात आल्या आहेत. सभामंडप, पक्के रस्ते, कार्यालय हे आज साकार झाले आहे. सभापती बळीराम देवरे यांनी आपल्या भाषणात नमूद केले की ताईंनी गावासाठी दिलेला भरघोस निधी म्हणजे गावाच्या भविष्याचा पाया मजबूत करणारा आहे. या सोहळ्यात गावातील व तालुक्यातील अनेक प्रसिद्ध, आदरणीय आणि कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते. यामध्ये शासकीय यंत्रणेतील अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित राहिले. गटविकास अधिकारी, सहगटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, महावितरणाचे उपअभियंता, बांधकाम अभियंता, आरोग्य विभागातील तलाठी, पोलीस कर्मचारी हे देखील उपस्थित होते. गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, महिलांपासून ग्रामस्थ उपस्थित होते.
उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, उशीर खूप झालेला आहे, मी फार वेळ बोलत नाही, परंतु मला फार आनंद झाला की इथे आल्यावर बघा दोन्ही बाजूला अशा वास्तू उभ्या आहेत आणि आपण मध्ये आहोत. एकीकडे धर्माचं रक्षण करणारं पवित्र मंदिर आहे, तर दुसरीकडे लोकशाहीला बळकट करणारं पवित्र मंदिर आहे. अशा या दोन्ही मंदिरांच्या ऊर्जेमध्ये आपल्याला काम करायचं. आणि आता सगळ्यांनी सांगितलं, अण्णांनी, रवी भाऊ, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, कैलासवासी ए टी पवार साहेबांनी कायमच शिकवलं, काम करत राहायचं, जे काम आपल्याला शक्य आहे ते ते सगळं करत राहायचं, विचार करायचा नाही. आणि अटलजींचं मी बरंचसं वाचन केलं, त्याच्यात त्यांची ती एक लाईन मला फार आवडते, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत में, संघर्ष के पथ पर ये भी सही वो भी सही. संघर्षच असतो राजकारणात, काही सोपं सगळं नसतं.
बीडीओ साहेब इथे बसले, त्यांचे अधिकारी बसले, आरोग्याचे बसले, सगळे अधिकारी, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचे धन्यवाद देऊ. धन्यवाद का द्यायचे? कारण की जेव्हा कागद पुढे जातो तेव्हा सरकारपर्यंत तो कागद पोहोचतो आणि मग तो निधी. आपण इथून किती जरी फोन केले रवी भाऊ तरी फोनवर काम, ते कागद यात्राच असते ती, है ना. यात्रा इथून सुरुवात गावातून, मग बीडीओ ऑफिस, मग झेडपी, मग मंत्रालय, अशी ती यात्रा असते. त्या यात्रामधले त्यांचे सगळ्यांचे सहकार्य आपल्याला मिळतात. आणि मी वारंवार सांगत असते, अधिकारी चांगले सहकार्य करत असले की तिथले कामं फारसे अडत नाही. आणि माझा दिल्लीतला अनुभव आहे हा. कोरोनाच्या संकट काळात जे काय काम उभं राहिलं, सगळ्यांनाच, सगळ्याच देशाने बघितलं की प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत होता. गावातली सगळी मंडळी गावाचं रक्षण करत होती, जिल्ह्यात, राज्यात सगळे शासन प्रशासन लोक सगळ्यांनी मिळून एक उदाहरण दिलं. आणि हे उदाहरण आपण नाही तर जगाने बघितलं. जगाने असं उदाहरण बघितलं की बदललेला भारत आज बघितला. हा भारत की त्या भारताने दोनशे कोटी वॅक्सिनेशन करून एक रेकॉर्ड दिला आणि तो बदललेला भारत आम्ही बघितला. या भारताची ऊर्जा वाढवायची आहे, पुढे न्यायची आहे, तर तुमची कार्यशक्ती लागली पाहिजे. आज या मंदिरातून मला सांगितलं आल्या आल्या आपल्या सगळ्या सरपंच सदस्य सगळ्यांनी सांगितलं की ताई आम्ही याच्यासाठी कुठलीही वेगळी शासकीय मदत घेतलेली नाही, हे प्रत्येकाच्या घरातनं आलेल्या कष्टाच्या पैशातनं उभं राहिलेलं मंदिर आहे. हे खरं मंदिर मी म्हणते असं प्रत्येक गावाने उभं केलं पाहिजे. धर्माचं रक्षण व्हावं, संस्कृती परंपरा टिकली पाहिजे हे बोलण्यापर्यंत नाही तर प्रत्यक्ष कृतीतून आज कुंडाण्याच्या ओतूरच्या परिसरातल्या ग्रामस्थांनी दाखवून दिलं, याचा मला प्रचंड आनंद आहे. आणि अशा पद्धतीचं काम ही शक्ती आहे, ही शक्ती आहे तर बाबा मारुतीचं मंदिर असतच. गावना मारुतीला पहिले जावान पडे ना, हा हा गावना मेड्या. लग्न ठरलं तर पहिलं दर्शन, नवरदेव निघेल का? मारुतीला विचारावं लागेल. म्हणजे ही परंपरा नुसती परंपरा नाही तर त्याच्या मागे कथा पण तेवढीच आहे. ती कथा काय सांगते? अशी कथा आहे की शक्तीचं आणि भक्तीचं प्रतीक आहे हनुमान. श्रीरामासाठी समुद्र पार करून विजय प्राप्त करून देण्यासाठी निघालेले हनुमान आम्ही लोक. मला असं वाटतं की ही कथा सुद्धा पुढच्या पिढीला कळली पाहिजे. तीन दिवसाचा कार्यक्रम तुम्ही गावकऱ्यांनी घेतला, मी मनापासून अभिनंदन करते की धार्मिक कार्यक्रम झाले तर पुढच्या पिढीला कळेल, नाही तर मग चालू द्या टीव्ही, व्हॉट्सअप, काय फेसबुक, काय एवन इंस्टाग्राम. अरे हे मशीन आहे ना, हे मशीन बी पाहिजे तेवढं बरं आहे, नाही तर मग काय खरं नाही. हे बघा, हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला वापरताय का तुम्ही त्याला वापरताय, है ना? नाही तर मग फार घरातच असता हो, शेजारी बसलेले तरी फोनवर चालतात, तरी फोनवर पहिल्या मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर फोन चालतो. आज काय करायचंय स्वयंपाक, जेवढा पण वेळ नाही राहिला, फोनवर विचारतात. की शहरात आता भयानक परिस्थिती आहे, ग्रामीणलाही ते वारं येत आहे. पण सगळ्या माऊल्यांना माझी विनंती आहे, मुलांवर संस्कार करायची जबाबदारी आई म्हणून नक्कीच आपली. मुलांना सांभाळायचंय नुसतं घरा परिवाराला नाही, तर या देशाच्या सेवेसाठी प्रत्येक पोरगा पोरगी तयार करायची जबाबदारी आपल्या मातेवर आहे आणि ते आपलं कर्तव्य आहे. कर्तव्य आता कुठेतरी मागे चालले का हा पण विचार करा. आज इथे पोलीस अधिकारी बसले, प्रशासनातले अधिकारी बसले, मोर्चे साहेब तुमच्याकडे किती भानगडी येत असतील आज फोनवरून डिवोर्स व्हायला लागले. आजकालच्या पिढीला कळत नाहीये नेमकं काय चाललंय. आजकालची पिढी विचार इतका वेगात आहे की थोडासा विचार करायला पण वेळ नाही देत की याचे परिणाम काय होणार आहेत. बघा, कुटुंब व्यवस्था चांगली राहील तर चांगलं घडेल, बरोबर? कुटुंब ढासळलं तर सगळं डिस्टर्ब झालं तर कुटुंब पूर्वीच्या काळात बघा सगळे एकत्र असायचे. आता ठीक आहे, नोकरी आहे, काही कारणानिमित्त तुम्ही प्रवासात असता, दुसऱ्या ठिकाणी असता, पण आपल्या गावाला जसं ह्या मारुतीला आज तुम्ही गावाचा प्रतिनिधी म्हणून इथे आपलं रक्षण करता म्हणून म्हणून इथे मंदिर केलंय, तसं घरातल्यांना पण घरला थोडासा हातभार लावा ना. आणि मै बी कांदा लावला भाऊ, मला बी मावाला आणि तुमचा वावर ना, त्या कांदाला काय करणं पडत मला बी माहित आहे, म्हणून ती पाच वर्ष पका भांडाव माहित. पण मै भांडाव नाही, सरकार मला तर मला सरकार नाही मला साथ बी मिळणे असं नाही राहत. सरकारला वेळोवेळी वेळ योग्य याच्यात सांगितलं तर सरकारने मला काय मदतच केली आहे.
ठीक आहे, काही गोष्टी राजकारण त्या बाजूला राहील, पण एवढंच आहे की कामाच्या बाबतीत तुमची ही मुलगी, तुमची बहीण कुठेही कमी पडणार नाही. या भागा भागाच्या विकासासाठी सत्ता आपली आहे. रवी भाऊ केंद्रात आहे, राज्यात आहे, घाबरू नका, तुमची बहीण कुठे ना कुठे पोहोचेल. आणि विकासाच्या दृष्टीने आज एक विकसित भारताचा संकल्प घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काम करतायत. त्यांच्या याच्यातनं या भारतामधला सत्तेचाळीसला जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील तर आमच्या गावागावापर्यंत सुविधा गेल्या पाहिजे. हे सगळं दिल्लीतल्या ठिकाणी याची सुद्धा रेकॉर्डिंग होते की बाबा त्या गावात ग्रामपंचायत आहे की नाही, प्राथमिक दवाखाना आहे का नाही, आयुष्यमान कार्ड पोहोचलं का नाही. आता सत्तर वर्षाच्या वयाच्या वरती आयुष्यमान कार्ड दिलंय प्रत्येकाला. किती
व्यासपीठ आणि व्यासपीठावर बसलेले सर्वच तोलामोलाचे मान्यवर आणि समोर बसलेले माझे जीवाभावाचे सगळे मित्र आणि ज्येष्ठ मंडळी, सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार. सर, आपल्या कुंडाणे गावासाठी ताईंना मी फोन केला. फोनवरती कधीच कुठला लोकप्रतिनिधी हा काम देत नसतो, तरी ताईंनी आपल्याला फोनवरती पहिला सुरुवातीला चौरंगीनाथाजवळ मारुती मंदिर बांधलेलं आहे, त्या ठिकाणी सभामंडप दिलेला आहे. फोनवरती कधीच कोणी काम देत नाही, त्यांनी फोनवरती आपल्याला काम दिलं. त्याच्यानंतर जो डांबरीकरण रस्ता झालेला आहे एक किलोमीटर, तो देखील रावले साहेबांनी ताईंना भाऊसिंग अण्णा त्यांनी आम्ही फोनवरती सांगितलं, कुठलंही शिष्टमंडळ गेलो नव्हतो तरी त्यांनी दिला. त्याच्यानंतर ताईंना मी फोनवरतीच ग्रामपंचायत कार्यालय संदर्भात सांगितलं होतं, तरी ताईंनी फोनवरती ग्रामपंचायत कार्यालय दिलं. कुठलंही शिष्टमंडळ घेऊन किंवा चार लोक घेऊन आम्ही मागणी करण्यासाठी गेलो नव्हतो. असं व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. म्हणजे मंत्री असताना त्यांनी आपल्याला भरपूर कामं दिलं, पण योगायोग काही अडचणींमुळे त्यांना साथ भेटली नाही. जर ते आज मंत्री राहिले असते तर खरोखर आपल्या तालुक्याचा आणि आपल्या गावासकट सगळ्यांचा खरोखर विकास झाला असता. मात्र योगायोगाने ते कुठेतरी कमी पडलं, आपण कार्यकर्ते म्हणा किंवा काही अडचणी झाल्या, त्याच्यामुळं त्यांना पराभवाचं सामोरे जावं लागलं. तरी आपण इच्छा करतो का पुढील पंचवार्षिक मध्ये ताईंना परत एकदा आपण निवडून देऊ आणि अजून भरभरीने आपण आपल्या गावाच्या विकासासाठी प्रयत्न करू, अशी मी सगळ्यांची अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
ताईंचं मी सर स्वागत करतो. आज हनुमान जीर्णोद्धार आणि ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी नामदार आरोग्यमंत्री ताई आलेले आहेत इथं. तरी मी ताईंचं स्वागत करतो व सगळ्या ताईंबरोबर आलेले पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो. आमचं गाव छोटं आहे ताई, पहिल्यापासून तुमच्या बरोबर होतं, पुढे बी राहील. पण जी कांद्याच्या प्रश्नाबद्दल चूक झाली जनतेची, ती आम्हाला खूप आठवण येते. आणि या कुंडाण्या छोट्या गावात दोन कोटी रुपये तुम्ही दिलेले, असं आजपर्यंत नाशिक जिल्ह्यात केंद्रीय मंत्री ताईच झाल्या पहिल्यांदा, आणि एवढा निधी कधीच मिळाला नव्हता, एवढा निधी मिळालेले. तरी आज इथून पुढे सगळ्यांना सांगतो, जी चूक झाली ती आपण मान्य करतो, पुढे चूक होऊ देणार नाही, एवढी आम्ही खात्री देतो.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.